एका राज्यात एक प्रसिद्ध संत आले. राजाला जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा त्याने सेनापतींना संतांना सन्मानाने राजदरबारात घेऊन येण्याचा आदेश दिला. सेनापती लगेच शाही रथ घेऊन संताकडे गेले आणि नमस्कार करून राजदरबारात येण्याचे निमंत्रण देत म्हणाले, गुरुदेव, महाराजांना आपल्याला भेटायचे आहे. राजाच्या सन्मानपूर्वक निमंत्रणाने संतांना खूप आनंद झाला. राजाचे निमंत्रण स्वीकारून संत राजदरबारात जाण्यासाठी तयार झाले आणि रथात जाऊन बसले. संत उंचीने लहान होते. सेनापती त्यांना पाहून सारखा हसत होता. सेनापतीला वाटले, महाराज उंचीने संतांपेक्षा मोठे आहेत. एवढ्या ठेंगण्या व्यक्तीसोबत महाराज कशी चर्चा करणार? सेनापतीकडे पाहून संताला हे कळाले की माझ्या ठेंगण्यापणामुळे हे मला हसत आहे. त्यांनी सेनापतीला विचारले, आपण एवढे का हसतायत? त्यावर सेनापती म्हणाले, गुरुदेव, मला माफ करा, मी आपल्या उंचीमुळे हसतोय. महाराज उंच आहेत आणि त्यांच्यासोबत बोलण्यासाठी तुम्हाला उंच आसनावर बसावं लागणार आहे. त्यावर संताने हसून सेनापतीला उत्तर दिले, मला मोठ्या आसनाची काहीच गरज नाही. मी खाली उभे राहून राजांसोबत चर्चा करेल. माझ्या लहान उंचीचा फायदा हा आहे की मी राजाला ताट मानेने आणि सरळ बोलू शकेल, पण राजाला मला बोलण्यासाठी मान खाली करूनच बोलावे लागेल. संताच्या या उत्तराने सेनापतीला आपली चूक समजली आणि त्यांनी संताची माफी मागितली. त्याला समजले की महानता ही उंचीने नाही तर चांगल्या विचारांनी मिळते. थोडक्यात सांगायचे झाले तर कोणत्याही व्यक्तीच्या शारीरिक उंचीवरून त्याची योग्यता पारखणे हा चुकीचा नियम आहे. लहान उंचीचे लोक सुद्धा आपल्या विचारांनी आणि ज्ञानाने महान होऊ शकतात. असे इतिहासात कित्येक दाखले आहेत. त्यातलाच एक दाखला म्हणजे नेपोलियन बोनापार्ट.